सगळीकडे चालू आहेत काय होणार कसल नाही होणार का होणार की नाही होणार कळेल ना आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाची नोकर इकडे गाठी बेठी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत <laughs> आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार अदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकपट्ट कामा नये याच्यासाठी हे मालकाचे त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत नो म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाहीत होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या घाबीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही निशाण पुसून टाकून आम्ही भाजपच्या या महाराष्ट्रातून आणि <laughs> आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्हीच सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे बाळासाहेब आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले से की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलंय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमान केल मे तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्या कमान केल मे असेल हिमत तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र